मराठा समाजाला अखेर आरक्षण देण्यात आलं. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मराठा समाजाला 10% आरक्षण देत असल्याची घोषणा केली. त्यामुळे मराठा समाजाला स्वतंत्र 10% आरक्षण मिळणार आहे. मात्र मनोज जरांगे पाटील यांनी सरकारच्या निर्णयाचं स्वागत करतानाच ओबीसीतूनच आरक्षण हवं असल्याचा आग्रह धरलाय. यापूर्वी देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना मराठा समाजाला आरक्षण देण्यात आलं होतं. ते आरक्षण सर्वोच्च न्यायालयात टिकलं नव्हतं. आता एकनाथ शिंदे यांच्या सरकारनं मराठा समाजाला आरक्षण देण्याचा निर्णय घेतलेला आहे. फडणवीस सरकारपेक्षा शिंदे सरकारचं आरक्षण कसं वेगळं आहे हे आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. नमस्कार, मी प्रणया, आपण पाहताय trending topics. राजकीय घडामोडी पाहण्यासाठी ट्रेंडिंग टॉपिक्सला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या सरकारनं मराठा समाजाला 10% आरक्षण देण्याचा निर्णय घेतलेला आहे. मराठा समाजातील मागास वर्गासाठी हे स्वतंत्र आरक्षण असणार आहे. या आरक्षणासाठी मराठा समाजातील 84% लोक पात्र असणार आहेत. राज्य सरकारी नोकऱ्या आणि शिक्षण संस्थांमध्ये प्रवेशासाठी आरक्षण मिळणार आहे. खासगी शैक्षणिक संस्था, राज्याकडून अनुदान प्राप्त होणाऱ्या संस्थेतही आरक्षण दिलं जाणार आहे. मराठा समाजाला राजकीय आरक्षण मिळणार नाही, तसंच या आरक्षणाचा दर 10 वर्षांनी आढावा घेतला जाणार आहे, असं या आरक्षण विधेयकात नमूद करण्यात आलेलं आहे. फडणवीस सरकारनं मराठा समाजाला आरक्षण आणि नोकरीत 16% आरक्षण देण्याचा निर्णय घेतला होता. त्याला मुंबई हायकोर्टात आव्हान देण्यात आलं होतं. मात्र मुंबई उच्च न्यायालयानं maratha aarakshan कायम ठेवण्यासाठी निर्णय घेत शिक्षणामध्ये 12% आणि नोकरीमध्ये 13% आरक्षण देण्याचा निर्णय घेतला होता. उच्च न्यायालयाच्या या निर्णयालाही सर्वोच्च न्यायालयात आव्हान देण्यात आलं होतं. त्यावेळी कोर्टानं 16% आरक्षण देता येणार नाही, आरक्षणाची मर्यादा 12 ते 13% आणली पाहिजे असं सुप्रीम कोर्टानं सांगितलेलं. त्यापूर्वी पृथ्वीराज चव्हाण सरकारनं नोकरी आणि शैक्षणिक संस्थांमध्ये मराठा समाजाला 16% आरक्षण आणि मुसलमानांना 4% आरक्षण देण्याच्या शिफारसी स्वीकारल्या होत्या. 2014 रोजी शैक्षणिक आणि सामाजिकदृष्ट्या मागास SEBS प्रवर्ग तयार करण्यात आला होता. 2014 मध्ये सामाजिक कार्यकर्ते केतन तिरोडकर यांनी या निर्णयाला कोर्टात आव्हान दिलं होतं. कोर्टानं त्यावर सुनावणी करत हे आरक्षण रद्द केलं होतं. त्यानंतर 2018 मध्ये तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी न्यायमूर्ती गायकवाड यांची समिती स्थापन केली आणि या समितीनं 3 शिफारशी केल्या, राज्य सरकारनं मंजूर केल्या होत्या.
शिफारसीनुसार उच्च न्यायालयानं मराठा समाजाला 16% सरकारी नोकऱ्यात 13% तर शिक्षणात 12% आरक्षण दिलं. मात्र वकील जयश्री पाटील यांनी मराठा आरक्षणाच्या वैधतेवर प्रश्न उपस्थित करत सुप्रीम कोर्टात धाव घेतली. त्यावर सुनावणी पूर्ण झाल्यानंतर सुप्रीम कोर्टानं आरक्षण रद्द केलं होतं. इंदिरा सहानी खटल्यात आरक्षण 50%च्या वर आरक्षण जाऊ नये असा निर्णय कोर्टानं दिला होता. पण आरक्षण 50%च्या वर गेल्यास एक्सेप्शनल केस होते. त्यामुळे कोर्टानं महाराष्ट्राची मराठा आरक्षणाची केस ही एक्सेप्शनल नसल्याचं म्हटलेलं आहे. तुमच्या केसमध्ये त्रुटी आहेत, तुमची एक्सेप्शनल केस नाही असं म्हणत कोर्टानं हे आरक्षण रद्द केलं होतं. शिंदे सरकारनं दिलेल्या 10% आरक्षणावर प्रसिद्ध घटनातज्ञ प्राध्यापक उल्हास बापट यांनी प्रतिक्रिया व्यक्त केलेली आहे. सर्वोच्च न्यायालयानं ट्रिपल टेस्ट करायला सांगितली होती. मराठा समाज हा मागास असल्यास मागास वर्ग आयोगानं सिद्ध करणं हा त्यातील महत्त्वाचा मुद्दा होता. आयोगानं एका महिन्यात सर्वे करून मराठा समाजाला मागास ठरवलं होतं. ते सुप्रीम कोर्टात मान्य होईल की नाही हे माहिती नाही. हा पहिला प्रश्न आहे. दुसरा मुद्दा म्हणजे सर्वोच्च न्यायालयानं आत्ताचा इम्पेरियल डेटा मागितला होता. सरकारनं जो डेटा देणार आहे तो सुप्रीम कोर्ट मान्य करतं का ते पहिलं पाहावं लागेल असं घटनातज्ञ उल्हास बापट यांनी सांगितलेलं आहे. 50% आरक्षण देता येत नाही. एक्सेप्शनल केस असेल तर फार फार 1 ते 2% आरक्षण देता येतं. 10 ते 12% आरक्षण देता येत नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनीही घटना समिती 50% वर आरक्षण देता येणार नाही असं म्हटलं होतं. तेच इंदिरा सहानी केसमध्ये सांगण्यात आलं होतं. त्यामुळे मराठा समाज अपवादात्मक परिस्थितीमध्ये बसतो की नाही ते पाहावं लागेल, याकडेही उल्हास बापट यांनी लक्ष वेधलं. फडणवीस आणि शिंदे यांच्या आरक्षणात फरक काय? फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांनी दिलेल्या आरक्षणात फरक काय आहे असा सवाल उल्हास बापट यांनी विचारला होता. त्यावरही त्यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. दोन्हीही आरक्षणात काहीच फरक नाहीये. फडणवीस यांनी 16% आरक्षण दिलं होतं. कोर्टानं त्यानंतर ते 13% केलं. तेही पुढे सर्वोच्च न्यायालयात टिकलं नाही. त्याच्या धर्तीवर शिंदे सरकारनंही आरक्षण दिलेलं आहे. तेच सर्वोच्च न्यायालयात टिकेल की नाही याबाबत शंका आहे असं देखील बापट म्हणाले. अशाच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी trending topics ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.